shree swami samarth. शिवलीलामृत कथासार अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्रीधर कवीने केलेल्या स्तुतीने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्याला शिवलीलामृत लिहिण्याचा आशीर्वाद दिला. व्यासांनी जे स्कंद पुराणात ब्रह्मोदर खंडात शिवलीलांचे वर्णन केले आहे तोच हा पवित्र शिवलीलामृत ग्रंथ होय. नैमिषारण्यात सर्व ऋषीगण जमले असता शौनकादी ऋषींनी सूतमुनींना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली. तेव्हा सूतमुनींनी ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा महिमा सांगितला. हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याने त्यांनी सांगितले, नुसते शिव शिव म्हटले तरी शंकर समोर उभा राहतो, एवढा त्याचा महिमा आहे. पण हा मंत्र गुरुमुखातून घेतला तरच प्रभावी ठरतो, म्हणून तो ब्राह्मण गुरूंकडून विधियुक्त घ्यावा. शिवमंत्राच्या पुरस्चरणाने सर्व पापे नष्ट होतात. या मंत्राच्या प्रभावाची कथा सूतमुनींनी सांगितली. फार पूर्वी दाशार्ह राजा होऊन गेला. तो उदार व सुलक्षणी होता, पण त्याचा एक दुर्गुण होता. तो कामांध होता. त्याची पत्नी कलावती अतिशय सौंदर्यवती होती. एकदा राजा कामातूर झाला. त्याने कलावतीस शयन मंदिरात बोलावले, पण ती आली नाही. राग येऊन राजा कलावतीच्या महालात गेला व तिला रथक्रीडेची विनंती करू लागला, पण तिने नम्रपणे नकार देऊन व्रतस्थ असल्याचे सांगितले. तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट, गर्भवती, ऋतुमती, उपाशी, व्रतस्थ, वृद्ध व अशक्त असेल तर तिला भोगू नये असेही सांगितले. पर्वकाळी, उत्तम काळी प्रसन्न मनाने समागम करावा असेही सांगितले. पण राजाने दुर्लक्ष करून तिला बाहुपाशात घेतले. त्या क्षणी त्याचे अंग पोळून निघाले. राजाने याचे कारण विचारताच कलावतीने शिवपंचाक्षर मंत्राचा हा प्रभाव असल्याचे सांगितले. राजाला पश्चाताप झाला. त्याने विधीपूर्वक शिवपंचाक्षरी मंत्राची दीक्षा गर्गमुनींकडून घेतली. जे गुरुला शरण जातात ते धन्य होतात. गुरुकडून अनुग्रहित झालेला राजा नित्य शिवपंचाक्षरी मंत्र जपू लागला. हा अध्याय जो पठण करेल त्याची पापे नष्ट होऊन तो शिवकृपेला प्राप्त होईल. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. समृद्धी. शिवलीलामृत कथासार अध्याय दुसरा. शिवरात्री महात्म्य. व्यास महर्षींनी माघ मासाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. याच माघ मासातील कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री म्हणतात. व्याधाची कथा. एकदा एक व्याध शिकारासाठी जंगलात गेला. तेथे त्याने एक शिवमंदिर पाहिले. त्या दिवशी महाशिवरात्री होती. शिवभक्त शिवालयात शिवस्तुती करत होते. तो शिवालयाला वळसा घालून शिकार करण्यासाठी निघाला. जाता जाता गमतीने शिव शिव म्हणू लागला. त्या क्षणी त्याची पापे जळून गेली. फिरत फिरत तो एका सरोज सरोवराजवळ आला.
शिकार करण्यासाठी तो एका झाडावर चढला. काही प्रहर लोटला. एक हरणी पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ आली. व्याधाने नेम धरला तशी ती मनुष्यवाणीने बोलू लागली. तिने ती गर्भवती असल्याचे सांगितले व प्रसूती समय जवळ आल्याचे सांगितले. तिने गर्भहत्या पापाचे विवेचन व्याधाला सांगितले. या हरणीची पूर्वकथा अशी. ही हरणी म्हणजे रंभा अप्सरा होय. ती सौंदर्यवती होती. तिला आपल्या सौंदर्याचा गर्व झाला. ती हिरण्य नावाच्या असुराबरोबर राहू लागली. देवसंग तिला आवडेनासा झाला. तिने शिवपूजन पण सोडले. तिला एकदा कैलासाला जाण्याची इच्छा झाली. तिला कैलासात बघून शिव क्रोधित झाले व तिच्या सख्या व असुर हिरण्य यांच्यासहित तिला हरणी होऊन बारा वर्षे राहण्याचा शाप दिला. रंभेने क्षमा याचना केली तेव्हा शिवाने तिला उशाप दिला. आपली ही हकीकत तिने व्याधाला सांगितली, पण व्याधाला तिचे म्हणणे पटले नाही. तेव्हा तिने त्यास वचन देऊन वचनभंगाची पापे काय असतात याचे विवेचन केले. व्याधाने तिला प्रसूत झाल्यावर येण्यास सांगितले. रंभेच्या दोन्ही सख्यांना पण शिवशाप मिळाला होता. त्या पण पाणी पिण्यासाठी आल्या. व्याधाने त्यांच्यावर नेम धरला. तेव्हा एकीने तसे न करण्यास सांगितले. तिने पतिसेवा करून परत येण्याचे वचन दिले. तिने वचनभंगाच्या पापांचे निरूपण व्याधास सांगितले. व्याधाने तिला जाऊ दिले. हिरण्यासूर, जो शिवशापाने मृग बनला होता, तो पाणी पिण्यासाठी आला. व्याधाने त्यावर नेम धरला, पण त्याने विनंती करून घरच्या सदस्यांना सांगून येतो असे सांगू लागला. मृगाने बऱ्याच पापकर्मांचे निरूपण व्याधाला सांगितले. आश्चर्यचकित झालेल्या व्याधाने मृगाला त्याच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली. थोड्या वेळाने तिसरी हरणी तेथे आली. व्याधाने तिच्यावर नेम धरला. तिने पिलांना स्तनपान करून आल्यानंतर मारण्याची विनंती केली. तिने व्याधाला धर्म, अर्थ, पाप याची माहिती सांगितली. प्रभावित झालेल्या व्याधाने तिला पण जाण्यासाठी सांगितले. व्याध ज्या झाडावर बसला होता ते बेलाचे झाड होते व त्या झाडाखाली शिवलिंग होते. हरणी व मृग येण्याची वाट बघत असता तो एक एक बिल्वपत्र तोडून खाली टाकत होता व ते बरोबर शिवलिंगावर पडत होते. बराच वेळ गेला. आता उजाडू लागले होते. सूर्य वर येऊ लागला. मृग व त्याचा परिवार सरोवरापाशी आला. सर्वांनी त्याला आपले प्राण घेण्याची विनंती केली. व्याधाला गहिवरून आले. त्या मृग परिवाराने सांगितलेले धर्म, अर्थ, मोक्ष याचे विवेचन ऐकून व्याधाची पापे नष्ट झाली.
तोच एक चमत्कार झाला. आकाशातून एक दिव्य विमान खाली आले. त्यात दिव्य शिवगण होते. तेवढ्यात त्या हरणांना पण दिव्य देह प्राप्त झाला. व्याधाने शिवनाम घेत शिवगणांना नमस्कार केला. शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची विनंती केली. व्याधाला दिव्य देह प्राप्त होऊन तो शिवप्रदाला गेला. आजही आकाशात मृग परिवार व व्याधाची चांदणी दिसते. असा हा शिवरात्री महिमा, जिच्या स्मरणाने देखील महापातके भस्म होतात. सांब सदाशिवार्पणमस्तू.